स्मार्ट सुगरणींसाठी खास किचन टिप्स. नमस्कार मैत्रिणींनो, Ojaswi Kitchens Marathi मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर या Tips तुम्हाला रोजच्या उपयोगात येतील. नंबर एक, मेदू वडा करताना वड्याचे पीठ पातळ झाल्यास त्यात थोडा बारीक रवा मिसळावा की वडे छान कुरकुरीत होतात आणि पीठही छान घट्ट होतं. नंबर दोन, आंब्याचा रस किंवा श्रीखंड आंबट असल्यास त्यात थोडा खाण्याचा सोडा दुधात विरघळून घालावा, सर्व आंबटपणा निघून जातो. आंबट पदार्थात खूप साखर घातल्यास चव वेगळी लागते. नंबर तीन, गरम तव्यावर थालीपीठ व्यवस्थित थापता येत नसेल तर एखादा जाड कागदावर किंवा प्लॅस्टिकच्या कागदावर थापून मग थालीपीठ तव्यावर टाकावे की छान जमतं. नंबर चार, मेथी न भिजवता मेथीचे लाडू करायचे असतील तर मेथी चांगली भाजून घेऊन पावडर तयार करून रव्याबरोबर लाडू करावेत की मेथीचा कडवटपणा कमी होतो आणि खायलाही छान लागतात. नंबर पाच, गरम इडली पात्रातून बाहेर काढण्यासाठी त्यावर थोडे गरम पाणी टाकावे की इडल्या पटपट बाहेर निघतात. नंबर सहा, नाश्त्यात तळलेले अन्न न खाण्याचा प्रयत्न करा. दिवसाची सुरुवात फक्त हेल्दी फूडने करा. आरोग्यासोबतच ते त्वचेसाठीही खूप फायदेशीर असते, म्हणून तळलेले अन्न थोडं ॲव्हॉइड करा. नंबर सात, कोंड्याची समस्या टाळण्यासाठी आणि केसांच्या वाढीसाठी तुम्ही लिंबाचा समावेश आहारात करायला हवा. नंबर आठ, एक कप चिरलेल्या पालकमध्ये पाच ग्रॅम प्रोटीन्स असतात. यात आयर्नचे प्रमाणही असते, ज्यामुळे हाडं आणि डोळे चांगले राहण्यास मदत होते. याशिवाय कॅल्शियमचा सगळ्यात मोठा स्रोत आहे पालक, म्हणून पालक हा रोजच्या जीवनात जीवनात वापरला गेला पाहिजे. नंबर नऊ, काळी मिरी पावडरमध्ये मीठ मिसळून दातांवर लावल्याने दातदुखीपासून आराम मिळतो. नंबर दहा, लिंबू पाणी कफ दूर करण्यासाठी आणि थंडीमध्ये घसादुखीपासून आराम मिळवून देण्यासाठी देखील फायदेशीर मानले जाते, म्हणून लिंबू पाणी खूप महत्त्वाचे आहे. उन्हाळ्यात तर भरपूर प्यायला पाहिजे. कसा वाटला मंडळी तर व्हिडिओ व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.